विश्व हिंदू परिषद बजरंग दलासह सर्व पक्षीयांनी दिले पहलगाम येथील हल्ल्याच्या निषेधार्थ निवेदन. विश्व हिंदू परिषद बजरंग दल सर्वपक्षीय नेते हिंदुत्ववादी संघटना आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं दिनांक पंचवीस एप्रिल रोजी जळगाव जामोद उपविभागीय कार्यालय येथे दिनांक बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हिंदू पर्यटकांच्या हत्या, त्याला पाठबळ असणाऱ्या पाकिस्तान याच्या विरोधात विश्व हिंदू परिषद बजरंग दल जळगाव जामोद शहर यांच्या नेतृत्वात निदर्शने आणि मृत पावलेल्यांना निरपराध हिंदू बांधवांना श्रद्धांजली वाहून या हत्येचा निषेध व्यक्त करत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मरमहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले आहे. आणि कट्टर इस्लामिक मानसिकता असणाऱ्या जिहादी पाक पुरस्कृत दहशतवादी संघटना यांच्यावर कठोर कारवाई करून केंद्र सरकारनं न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. आज त्या घटनेवर संपूर्ण देशात रोष व्यक्त होतोय. हा हल्ला देशाच्या एकात्मता आणि अखंडतेवर हल्ला असून या घटनेचा सर्वांनी सर्व मतभेदांच्या पलीकडे जाऊन निषेध केला पाहिजे आणि सरकारनं आपली जबाबदारी समजून यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी या माध्यमातून करण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषद विभाग मंत्री उद्धव सातव, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत गुप्ता, बजरंग दल जिल्हा गोरक्ष प्रमुख नंदू दलाल, तालुका संयोजक ज्ञानेश्वर कराळे, विहिप शहर अध्यक्ष अनिल म्हस्के, प्रखंड मंत्री डॉक्टर ज्ञानेश्वर पांडे, शहर प्रखंड मंत्री ॲडव्होकेट विजय धर्मे, बजरंग दल नगर संयोजक रितेश डोबे, भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख, तालुका अध्यक्ष पवन पांडव, शहर अध्यक्ष कैलास पाटील, जळगाव जामोद वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय खेर्डीकर, ॲडव्होकेट मुकुंद टोणकलकर, निलेश शर्मा, गजानन सरोदे, सुनील तिवारी, अजय वंडाळे, रमेश कोथळकार, सुनील रघुवंशी, शरद खवणे, अनिल ढगे, परम राजपूत, पांडुरंग मिसाळ, गणेश राजपूत, प्रशांत खोकले, सचिन कपले, अक्षय कोकाटे यासह असंख्य हिंदुत्ववादी संघटना, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतातील गेलेल्या निष्पाप व निरागस अशा पर्यटक लोकांवर त्यांचा धर्म व जात विचारून तसेच वेळप्रसंगी त्यांना कलमा लावण्यास कलमा पडण्यास बाध्य करून त्या ठिकाणी त्यांचे कपडे काढून व तशी तप शारीरिक तपासणी करून त्यांच्या हिंदू धर्माच्या अनुषंगाने त्यांच्या त्यांना निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये भारतातील सत्तावीस लोकांचा निष्पाप बळी गेलेला आहे. सदरहू कार्यवाहीला पाकिस्तान समर्थित आतंकवाद हा कारणीभूत असून सतत पाकिस्तान हा आतंकी कारवायांना समर्थन देत असून वेळप्रसंगी त्यांना दारुगोळा तसेच आर्थिक मदतसुद्धा करत असतो व भारतामध्ये अशांतता फैलवण्याचे कार्य करीत असतो. त्याच अनुषंगाने पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान समर्थित आतंकवाद्यांनी निष्पाप अशा सत्तावीस लोकांचा बळी घेतलेला आहे व ते निश्चितच हिंदू धर्माचे असल्यामुळेच त्यांचा गोळी मारून त्यांचा जीव घेण्यात आलेला आहे. अशा पाकिस्तानचा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व समस्त सकल हिंदू मराठा समाजातर्फे अ, जाहीर निषेध करण्यात येऊन त्या अनुषंगाने पाकिस्तान व आतंकवाद्यांच्या विरुद्ध अ, कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्यात यावं असं विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाजातर्फे मागणी करण्यात येऊन याच्यामध्ये समाजातील आज रोजी विविध घटक व राजकीय पक्ष, भारतीय जनता पक्ष तसेच इतर सगळ्यांनी त्याच्यामध्ये त्यांचा निषेध नोंदवलेला आहे. त्यामुळे आम्ही आजच्या निवेदनाद्वारे माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना असे निवेदन करतो की त्यांनी पाकिस्तानच्या विरुद्ध तसेच आतंकवाद्यांच्या विरुद्ध कठोरात कठोर कारवाई करावी. जय श्रीराम.
बोलो भारत माता की, भारत माता की. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है.